हे ना दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल पाहू शकता दोन दोनशे दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे पावणे पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणले?
आज सहासष्ट.
लांबडी काय भाव गेला आज?
हा लांब. आज पाचशे चाळीस.
एकदम चांगला भाव गेला. हा, किती चक्कर आहे तुमची मार्केटला?
दोन तीन.
दोन तीन चक्कर झाल्या ना. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी सांगू शकता का?
पंचगंगा.
व्हेरायटी. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
जातेगाव, नाशिक.
तालुका नाशिक. धन्यवाद.
धन्यवाद.
पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे.
हे पाय, तीन जाळ्या एकवीसशे रुपये.
संपदा का? किती कॅरेट? ते तीन चांगला भाव गेले.
तीन तीन हा तीन कॅरेटांचा भाव सातशे रुपये एक कॅरेटचे.
संपदा व्हेरायटी एकदम भारी. एवढा भाव कधी भेटला पहिल्यांदा?
नाही नाही, पहिल्याच वेळ आहे हा, पहिल्यांदाच आहे.
लांबडी एकदम भारी. चला,
माल पाय ना कसा आहे.
सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो. गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
गावाचं नाव, मावाचं नाव विठ्ठल केशव हार, गावाचं नाव शिवडा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ठीक आहे दादा. कमीत कमी भाव कुठून आहे? कमी नाही,
कमीत कमी भाव तीनशेच्या पुढंच आहे.
तीनशे पाच. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्यायला नाही दादा हे गॅलन वांगी चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
गेला नाही गेला.
गॅलन वांगी, भरता वांगी चारशे रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. बारा किलो भरती. किती तोडा आहे दादा?
दहावा अकरावा तोडा आहे.
आज जरा बरं गेलं ना. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट भरता वांगे. चारशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे फोर टू वन चारशे एकवीस रुपये कॅरेट. चारशे एकवीस गेले ना. अशा प्रकारची शिमला पाहू शकता. सुपर माल हा गेलेला आहे. चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, फोर सेवन फाईव्ह. चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट शिमला मिरची. चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पाच रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. चारशे पाच रुपये कॅरेट गेलती. चारशे पाच. माऊली तुमचं गाव कोणतं? गाव आपलं
यशवंत नगर.
एकच गाव का?
आज वरचा भाव भेटला भाव तुम्हाला टॉपचा. माऊली, कोणती व्हेरायटी?
ही वनिता.
वनिता. काय भाव गेला आज? पाचशे ऐंशी. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल माल पाहू शकता. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. भाव गेले सहाशे पाच. आज जरा भावात काहीतरी चांगली वाढ आहे का? धन्यवाद दादा. सहाशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता ना? यंजा. सहाशे पाच रुपये कॅरेट. चारशे चाळीस रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे चाळीस रुपये कॅरेट. सेट कोणती रुशन? किती तोडा आहे दादा? तोडा किती आहे? ओ माऊली, तोडा किती आहे हा?
थोडा शेवटचा आहे.
शेवटचा आहे. चला, चांगला आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
नाशिकच आपलं.
धन्यवाद. चारशे चारशे चाळीस ना?
हो, चारशे.
धन्यवाद दादा. चारशे पासष्ट रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पासष्ट रुपये कॅरेट. चारशे पासष्ट रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. सेट किती कॅरेट आणले आज? आज लेट आले का? धन्यवाद. आणि गावाचं नाव सांगून द्या ना. तालुका? दिंडोरीच्या आत. चारशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Russian variety four eight zero. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे ऐंशी रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. सेट किती माल आणला होता आज?
चौदा कॅरेट.
कोणती रुशन व्हेरायटी?
हो.
किती तोडा आहे दादा?
हा पाचवा सहावा आहे.
आज काय भाव दिला?
पाचशे दहा.
पाचशे दहा. चला, चांगले गेले. पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावाचं नाव सांगा ना तुमचं.
वडनेर भैरव.
तुमचं नाव?
अक्षत भालेराव.
धन्यवाद दादा. पाचशे दहा रुपये कॅरेट. सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले आर्यन गाव दादा. किती तोडा या?
दुसरा.
चांगला एक नंबर भाव गेला. काल काय भाव गेले होते?
काल साडेचार.
आज डायरेक्ट सहाशे चाळीस. <laughs> एकदम भारी. सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर्यन व्हेरायटी कारले. चारशे पस्तीस रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर थ्री फाईव्ह, चारशे पस्तीस रुपये कॅरेट नवीन व्हेरायटी. व्हेरायटीचं नाव नवीन आहे मित्रांनो. चारशे पस्तीस रुपये कॅरेट. पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाय थ्री झिरो, पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती.
पाचशे तीस रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का? सोरट ना? धन्यवाद दादा. पाचशे तीस रुपये कॅरेट.
हा बरं का आठवून
माऊली, काय भाव गेला निर्मल सातशे सव्वीस?
पावणे सहाशे.
पावणे सहाशे रुपये कॅरेट. एकदम भारी. चला, चांगले गेले. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खडकी दिगर सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद. पावणे सहाशे रुपये कॅरेट, निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी. धन्यवाद दादा.
लेबले दाखवती नाही पहिले फोटो.
सावकार सावकार. लेबल दाखव त्यांना, लेबल दाखव, लेबल दाखव त्यांना. सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके. दादा, व्हेरायटी कोणती?
हा निर्मल सातशे सव्वीस.
काल काय भाव गेला होता?
हा, काल चारशे चाळीसच गेला होता.
आज चांगला गेला, सहाशे वीस.
हा चांगला गेला.
चला, चांगले गेले. एकतीसशेला पाच कॅरेट, सहाशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद दादा.
हो, thank you.
हो. शाईन आहे का बाबा ही? शाईन व्हेरायटी दोनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी टू वन फाईव्ह, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये कॅरेट. ही अडीचशे गेली आपली नाही का? शाईन व्हेरायटी दादा.
शाईन मसुर्ली, इगतपुरी तालुका.
तुमचं गाव कोणतं? इगतपुरीच्या. अडीचशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अडीचशे रुपये कॅरेट काकडी. माऊली, किती तोडा या?
आज कमी गेला.
ती काय भाव गेला?
कोण आहे? तीस तिसरा कुठं आहे?
तिसरा तोडा. काय भाव गेला?
चारशे पंचवीस, तीनशे पंच्याऐंशी.
कोणती सागर का?
सागर.
कलर का नाही आला हिला?
पण ते दाट झाली जास्त, दाट झाल्यामुळे थोडी आता.
असं आहे का?
हा, माजली जास्त,
दाट म्हणजे ते पेर.
वेल जास्त माजली गेली असं.
अच्छा अच्छा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. सागर व्हेरायटी मित्रांनो. मालाला कमी कलर असल्यामुळं कमी भाव गेलेला आहे. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना.
मसुरली, इगतपुरी.
तालुका इगतपुरी. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
सोळा.
कोणती व्हेरायटी काकडीची? सिंड्रेला. अजून काही नाव आहे का? फक्त एकच नाव सिंड्रेलाच ना? काय भाव गेली आज?
पाचशे दहा.
पाचशे दहा रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा?
या दोन कॅरेट घ्या.
चौथा तोडा. पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा ना.
लाडे लाडे कळवण.
तालुका कळवणच्या आत. तुमचं नाव काय?
मावडे सुभाष.
धन्यवाद दादा. पाचशे दहा रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी. भारी. सेट किती कॅरेट आणले आज?
दहा कॅरेट होते ना.
आज कमी निघाला का माल?
हा, पावसामुळे.
पाऊस सुरू झाला का हो? काय भाव गेला आज?
आठशे रुपये
आठशे रुपये राऊंड फिगर.
राऊंड फिगर.
चला, चांगला आहे भाव. हिला हा भाव कंटिन्यू पाहिजे तेव्हा परवडतं.
नाही, तसं काय नाही, चांगलं आवरेज आहे ना तिला.
उत- उत्पादन ॲव्हरेज कमी आहे का?
नाही, चांगलं आवरेज आहे, रोज खुडतो ना.
धन्यवाद दादा. आठशे रुपये कॅरेट राऊंड फिगर अशा प्रकारचा सागर व्हेरायटीचा माल पाहू शकता. भाऊचे जोडीदार आहेत. या ना हो. <laughs> अजून काय सांगाल?
जोरांचा माल म्हटल्यावर टॉपच जातो.
याच्यावरती नाही ना भाव?
नाही नाही,
ठीक आहे. आणि कमीत कमी?
कमीत कमी तीनशे,
नाही, सागरचा भाव कमीत कमी सागरचा.
साडे तीनशे चारशे.
धन्यवाद. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी थ्री थ्री झिरो तीनशे तीस रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी चारशे पन्नास रुपये कॅरेट चायना काकडी. तीन तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये गेले. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. वांगे तीनशे रुपये कॅरेट, नाही तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, थ्री एट झिरो तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. माऊली ते ना तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता तुम्ही. चारशे पन्नास रुपये कॅरेट, चारशे पन्नास, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा मेघना आहे काय?
हो, मॅगना व्हरायटी.
चारशे सहासष्ट. धन्यवाद दादा. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी.
मी घेतलंय का? मला घेतलंय का?
घेतलं ना. गावाचं नाव सांगा.
शिवडा.
शिवडा, फेमस गाव आहे तुमचं.
हो, Famous famous.
दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, टू फोर वन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे एक्केचाळीस. तुमचे आहे का? कलर कमी आहे ना, कमी भाव केला. दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या. धन्यवाद. हा हा दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट.
देवस्थान.
दोनशे
आठ तुम्हाला आहे ना?
दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा ठेवतो आपण ठेवतो याच्यावर ठेवायचं. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे टू एट फाईव्ह दोनशे पंच्याऐंशी रुपये. ओ ते बोलतील बरं का. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे.
लावली.
तीनशे चाळीस रुपये गावठी पंचगंगा.
किती गेलं?
तीनशे चाळीस तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे मित्रांनो. तीनशे चाळीस रुपये कॅरेट.
दादू तुमचा आहे का हो? तुमचा आहे. दीडशे रुपये. निर्मल आहे दादा, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा डेढ़
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो, एकशे पन्नास रुपये कॅरेट, एकशे पचास, दीडशे रुपये कॅरेट. दीडशे गेला, दीडशे. चला, दोनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी निर्मल आहे का बाबा? दोनशे पंधरा रुपये कॅरेट.
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो, दोनशे बहात्तर रुपये कॅरेट, टू सेवन टू, दोनशे बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी दो अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता गेलेला आहे दोनशे बहात्तर रुपये कॅरेट. माऊली किती तोडा आहे हो?
तिसरा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
उभी धोंड, उभी धोंड पेठ.
तालुका? धन्यवाद. दोनशे बहात्तर. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. चारशे पन्नास रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो भरती, चारशे पन्नास रुपये कॅरेट भेंडी. कांदा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे रुपये कॅरेट कांदा अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. गावठी दोनशे रुपये कॅरेट, वीस किलो भरती, नऊ किलो भरती मित्रांनो, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गवार चारशे रुपये कॅरेट. गावठी गवार साडेपाचशे.
कसे द्यायचे भाऊ?
काय भाव द्यायची?
अरे भाऊ सहाशे दिली पण आता
अच्छा, साडेपाचशे फायनल. दहा किलो भरती,
चारशे घ्या चला.
आठ ते नऊ, आठ ते नऊ किलो भरती, साडेपाचशे रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी माहिती आहे काही? बॉर्डर. काय भाव दिली आज? साठ रुपये कॅरेट. लय साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी सकाळी त्या मामा कोणती व्हेरायटी?
मावशी झाला थोडं मावशी.
वीर, वीर थ्री, दीडशे रुपये कॅरेट कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. माऊली कैरी किती किलो आहे?
बावीस किलो आहे समजा, वीस किलो प्लस आहे. काय भाव विकली आज? काय भाव मागताय?
साडेतीनशे चारशे रुपये.
साडेतीनशे चारशे. धन्यवाद दादा.
गावठी आंबा आहे.
गावठी आंबा.
सत्तर रुपयाने पन्नास रुपयाने खाली करून गेलो.
काय
चार जाळ्या निघत आणि तीनशे रुपये जाते. काय येतंय मावशी?
काय भाव घेतला?
दोनशे रुपये.
दोनशे दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो
एकच.
ते तिचे दीडशे घेऊन टाक, देऊन टाक, चल.
दोनशे रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा कोणती व्हेरायटी?
साठ बेचाळीस आता साठ बेचाळीस काय तरी.
हा, साठ बेचाळीस, बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
साडेतीनशे सांगा, तीनशे ना जाते.
अच्छा, फायनल तीनशे.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस व्हेरायटी. आता आले ना? आता आले का?
काय चाललंय तुम्ही व्हिडिओ काढायला का?
साडेतीनशे चालू आहे. चांगला माल लेवल माल पाहून. मग हा काय भाव विकायचा आपल्याला?
चार रुपये.
चारशे.
हा, दोन नंबरचे कोण विकले?
चारशे रुपये कॅरेट म्हणतायत भाऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
दोन आहे आलं.
टोमॅटो
हा, काय भाव?
चार रुपये.
एक विकले, एक असेल. हा, साई आहे.
एकशे एकशे चाळीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाण्यामुळं माल खराब झाले का हो? एकशे चाळीस. दोनशे वीस रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बांधा बांधा बांधा, पाऊस झाला सुरू. दोनशे वीस रुपये ओझं. तीनशे पन्नास रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये ओझं, पंधरा बावीस.